नमस्कार विद्यार्थ्यांनो, तुमचं पुन्हा एकदा शिकूया सोपे करून या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, पोलीस भरती 2025 साठी तयारी करताय तर तुमच्यासाठी घेऊन आली आहे अत्यंत महत्त्वाचे 200 संभाव्य प्रश्न आणि त्याच्या अचूक उत्तरासह एक स्पेशल सेशन. ही सगळी प्रश्नमंजुषा आपण विषयानुसार पाहणार आहोत. चालू घडामोडी, सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता चाचणी अशा सर्व विभागासाठी उपयुक्त. प्रिय विद्यार्थ्यांनो, आज आपण मराठी व व्याकरणाच्या महत्त्वाच्या 50 प्रश्नांची चर्चा करणार आहोत, जे पोलीस भरती परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरतील. चला तर मग सुरुवात करूया.
भाग 2, मराठी व व्याकरण, प्रश्न 51 ते 100. आहो या शब्दाचा अर्थ काय? आदरभाव व्यक्त करणारा शब्द. घोडा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? संज्ञा. वाचले ह्या शब्दाचा कर्ता काय? मी वाचले. मनोरंजन नेहमी अभ्यास करतो ह्या वाक्याचा नेहमी हा शब्द कसा आहे? क्रियाविशेषण. झाले हा शब्दाचा काळ कोणता आहे? भूतकाळ. त्याला पुस्तक आवडते ह्या वाक्यातील समास ओळखा. वचन समास. आपण शिकत आहोत ह्या वाक्यातील आहेत ह्या शब्दाचा काळ ओळखा. वर्तमान काळ. प्रत्येकाला तोच दिसला ह्या वाक्यात तोच ह्या शब्दाचा अर्थ काय? विशेषण. माझे नाव राहुल आहे ह्या वाक्यातील आहे हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? क्रियापद. त्याने चुकले ह्या वाक्यात चुकले हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? क्रियापद. शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक ह्या वाक्यात राज्याभिषेक ह्या शब्दाचा वापर कसा आहे? संज्ञा. पाणी शुद्ध करा ह्या वाक्यात शुद्ध करा ह्या शब्दाचा प्रकार ओळखा. क्रियापद व विशेषण. राजे ह्या शब्दाचे अनेकवचनी रूप काय आहे? राजे. कुत्रा ह्या शब्दाचे अनेकवचनी रूप काय आहे? कुत्रे. शाळा ह्या शब्दाचे विपरीत रूप काय आहे? शाळा न होणे. आई ह्या शब्दाचे समास ओळखा. विषय समास.
तुम्ही कधी शाळेला जाणार ह्या वाक्यात जाणार हा शब्दाचे काय रूप आहे? भविष्यकाळ. तो आपल्याला मदत करतो ह्या वाक्यात आपल्याला ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? सर्वनाम. नकळत ह्या शब्दाचा अर्थ काय? अनजापणे, न कळता. वाचन ह्या शब्दाचा स्त्रीलिंगी रूप काय आहे? वाचन. माझी शाळा ह्या वाक्यात माझी ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? सर्वनाम. आशय ह्या शब्दाचा एकवचनी रूप काय आहे? आशय. अंक ह्या शब्दाचा बहुवचनी रूप काय आहे? अंक. तो खूप शिकतो ह्या वाक्यात खूप ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? विशेषण. शाळा सुरू झाली ह्या वाक्यात सुरू ह्या शब्दाचा अर्थ काय? आरंभ. ती सुंदर आहे ह्या वाक्यात सुंदर ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? विशेषण. तुम्ही काही विचारले आहे का? ह्या वाक्यात काही ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? सर्वनाम. तो एक चांगला विद्यार्थी आहे ह्या वाक्यात चांगला ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? विशेषण. ती शाळेत जाते ह्या वाक्यात शाळेत ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? विशेषण. माझ्या मनात विचार चालू आहे ह्या वाक्यात विचार ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? संज्ञा. मनुष्य हा शब्द कशाचा उदाहरण आहे? संज्ञा. वारा ह्या शब्दाचा विशेषण ओळखा. हवा. व्याख्या ह्या शब्दाचा अर्थ काय? स्पष्टीकरण. माझ्याबरोबर शाळेत ये ह्या वाक्यात बरोबर ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? क्रियाविशेषण. वयाचं वय 20 वर्ष आहे ह्या वाक्यात वय ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? संज्ञा. ती गोड आहे ह्या वाक्यात गोड ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? विशेषण. फूल ह्या शब्दाचा समास ओळखा. उपसर्ग समास.
हे पुस्तक मी वाचले ह्या वाक्यात वाचले ह्या शब्दाचे वचन कोणते आहे? एकवचनी.
वहीला सांग ह्या वाक्यात सांग ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? क्रियापद. मनुष्य आपली जीवनशैली बदलतो ह्या वाक्यात जीवनशैली ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? संज्ञा. आकर्षक ह्या शब्दाचा विरोधी शब्द काय आहे? निरुत्साही. निराश ह्या शब्दाचा उपसर्गित रूप काय आहे? आशावादी. त्यांनी शाळेत जाऊन अभ्यास केला ह्या वाक्यात अभ्यास ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? संज्ञा. ते लहान आहे ह्या वाक्यात लहान ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? विशेषण. सर्वांनी शाळेत जाण्याचे ठरवले ह्या वाक्यात ठरवले ह्या शब्दाचा अर्थ काय? निश्चित केले. सूर्य प्रकाश देतो ह्या वाक्यात प्रकाश ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? संज्ञा. शेतात पाणी द्या ह्या वाक्यात पाणी द्या शब्दाचा प्रकार काय आहे? संज्ञा. संगणकाचा वापर करा ह्या वाक्यात वापर ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? संज्ञा. ती निसर्गप्रेमी आहे ह्या वाक्यात प्रेमी ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? विशेषण. आमच्या गावातील जुनी शाळा ह्या वाक्यात जुनी ह्या शब्दाचा प्रकार काय आहे? विशेषण. पुढील भाग लवकरच घेऊन येऊ, तोपर्यंत शिकूया सोपे करून या चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा म्हणजे नवीन व्हिडिओ मिस होणार नाही. तयार व्हा परीक्षेसाठी. हे प्रश्न लक्षात ठेवा आणि रोज थोडा वेळ अभ्यास करा. धन्यवाद.